शिर्डी लोकसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती, चारा पिके, जनावरे आणि विहिरींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर माजी खासदार Sadashiv Lokhande यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जात पाहणी केली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तसेच ज्या नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याने नुकसान झालंय त्यांना किराणा किटचे वाटप माजी खासदार Sadashiv Lokhande यांनी केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवत शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. नुकसानग्रस्त भागात शासनाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने पंचनामे करून अहवाल राज्य सरकारकडे पाठवावा असे आश्वासित करत शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेत लोखंडे यांनी स्वतःचा तीन महिन्यांचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करण्याची घोषणाही केली आहे. दरम्यान महाविकास आघाडीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे त्यांच्या निवासस्थान परिसरात नुकसान झालेल्या नागरिकांच्या भेटीला न गेल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. या प्रकरणावर विचारले असता महाविकास आघाडीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याबाबत लोखंडे यांनी बोलणं टाळले.
या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पूर आणि घरामध्ये पाणी आणण्याच्या संदर्भात या ठिकाणी मी नेवासा, राहता, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी काही गावांना भेटी दिल्या. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आहे, घरामध्ये पाणी आहे आणि खास करून जे गरीब शेतकरी आहेत ते कोंबड्या गेल्यात, बकऱ्याची अडचण आहे, दुधाचे जनावर आहेत, त्यांचा चारा नाहीसा झाला आहे आणि घरामध्ये कच्चे घर आहेत, त्यांच्या घरात खाली चार फूट पाणी, तीन फूट पाणी, त्यामुळे त्यांचं फाउंडेशन देखील निघून गेलेलं आहे. म्हणून तातडीने शासनाचे पंचनामे करून त्याला मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी मी एकच सांगू इच्छितो की आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने या ठिकाणी सर्व अहवाल त्यांना आम्ही देणार आहे, पण शिवसेनेच्या वतीने प्रत्येक गरजूवंत यांना किट देण्याचं काम या ठिकाणी आपण चा चालू केलेलं आहे. त्याला मदतीचा हात, थोडाफार तर मदतीचा हात त्या ठिकाणी करू, पण शासनाच्या वतीने आपण ते काम करण्याची भूमिका आहे आणि शासनाची जी मदत आहे प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, ते प्रयत्न आपण करू.
सर, ऊस उत्पादक असेल, दूध उत्पादक आणि अनेक शेतकऱ्यांची मोठे नुकसान झालेले होते की हेक्टरी काय मदत मिळावी शासनाकडनं, काय मागणी तुम्ही आता मुख्यमंत्र्यांकडे आणि मुख्यमंत्र्यांकडे?
आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपयुतीचे नेते आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या महायुतीच्या नेत्यांकडे एकच मागणी केलेली आहे की आपल्याला शेतकऱ्याला उभं करायचं असेल, सहारा द्यायचा असेल तर पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं मत आहे की ऊस उत्पादक त्याला काय त्रास नाही झाला, परंतु शे त्याचं वजन आहे ते पन्नास टक्के कमी होणार. ज्या शेतकऱ्यामध्ये सोयाबीन आहे, कपाशी आहे, या ठिकाणी फळबाग लागवड आहे, चारा आहे <clears throat> किंवा मकाचा आहे लागवड आहे. मी काल कलेक्टर साहेबांचे माझे बोलणं झालं. आपल्याकडे सर्वात जास्त क्षेत्र आहे आणि उत्पादक आहे, दूध उत्पादक आहे, त्याला खरं न्याय द्यायचा असेल तर आता चारा सर्व नाहीसा झाला आहे, या ठिकाणी मका सर्व नाहीशी होणार आहे. तर शेतकऱ्याला खरं न्याय द्यायचा असेल तर आपल्याला त्या चारा जो आहे, चारा अधिक मका हे शासनाने पंचनामेमध्ये घेऊन त्याला मदत करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. तसे संबंधित कलेक्टरनी ते राज्य शासनाकडे त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो प्रस्ताव जर आपल्या तिकडून झाला तर वैरण आणि घासाचा जो निर्णय झाला तर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादक हा नगर अहिल्यानगरमध्ये होत आहे आणि त्या शेतकऱ्याला थोडा दिलासा घास आणि मकाचा तर होईल, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याला पुढचं एक दीड महिना दोन महिने जे चारा लागणार आहे गायीला जगवण्यासाठी, जनावराला जगवण्यासाठी, आपण शासनाने दोन महिन्याचा मुरघास रूपी शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे, ही प्रथम मागणी माझी आहे.
शिर्डी लोकसभेचे जे आजी खासदार आहेत त्यांच्या घराच्या परिसरातच देखील पाण्याचा वेढा होता. काही नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलं. मात्र नागरिकांनी काही प्रतिक्रिया दिल्यात की जे खासदार आहेत ते आमच्याकडे बघायला सुद्धा आले नाहीत, त्यांच्या घरा शेजारच्याच घरामध्ये पाणी घुसलं.
माजी खासदार शेतकऱ्याच्या बांधावर आहेत, तर आजी खासदार कुठे आहेत?
आता त्याला मला राजकारण नाही करायचं. मी खासदार होतो, मला अभिमान आहे. ज्यावेळेस शिर्डीमध्ये पाणी शिरलं त्यावेळेस मी स्वतः राज्याच्या आपत्कालीन निधीमधून ह्या शिर्डी लोकसभा चौदाशे लोकांना आम्ही दहा दहा हजार रुपये देऊ शकलो. शासनाच्या वतीने शासनाचा उपयोग हा शेतकऱ्यांसाठी, इफेक्टेड शेतकऱ्यांसाठी कसा करण्याची भूमिका मी कार्यकर्त्यातला आमदार असल्यामुळे आपण ते करू शकलो. त्याचं कारण असं आहे की आम्ही सेक्रेटरीला भेटलो, उपसचिवला भेटलो, कक्ष अधिकाऱ्याला भेटलो, राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेचे आमचे एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो आणि एक दिवसाच्या आतमध्ये एक कोटी चाळीस लाख रुपये आपण चौदाशे लोकांना देण्याचा त्यावेळेस आपण प्रयत्न केला. प्रयत्न केला तर होतं, पण आमची भूमिका एक आहे, कुणावर दोष, कोण बांधावर गेलं कोण गेलं मी त्याच्यावर बोलणार नाही. त्याला मदतीचा हात आपण दिला पाहिजे. त्या संदर्भात आम्ही प्रयत्न केले, त्या गेल्या वेळेस केले. त्या आजी आजी खासदार आहे, मी त्याच्या संदर्भात बोलणार नाही. मी एवढंच बोलेल, जो अडचणीत शेतकरी आहे त्याला मदत करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे.
मात्र खासदार जे आहेत ते नागरिकांकडे बघायसाठी न गेल्यानं, नागरिकांचे नुकसान झाले त्या घराकडे न गेल्यानं नागरिकांमध्ये नाराजी आहे, याकडे कसं बघता?
आता मला त्याबद्दल राजकारण करायचं नाही. या ठिकाणी आमची भूमिका आहे, शेतकरी अडचणीत आहे, त्याला मदत करायला पाहिजे. अवकाळी पाऊस आणि शेतकरी अडचणीत सापडलेला आहे.
तर समोर
मला पत्रकार बंधूंनी एक प्रश्न विचारला की आपण माजी खासदार आहात, या ठिकाणी आपण तीन महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय सहायता निधीमध्ये देणार का? आम्ही आजच घोषित करतो, मी माजी खासदार या ठिकाणी तीन महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याचा निर्णय करतो आणि हा निर्णय सर्व आजी माजी आमदारांनी तिथे लागू करावा ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, S news Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.